हॅपी अॅनिव्हर्सरी बायको.
Happy anniversary.
आज आहे आमची अॅनिव्हर्सरी 17 तारीख आणि आम्ही
अॅनिव्हर्सरी 17 तारीख का?
17 तारीख आज आहे आणि आमची आहे अॅनिव्हर्सरी लग्नाची, लग्नाचीच असते. तर आम्ही मनालीला यासाठी आलेलो आणि आमची तिसरी अॅनिव्हर्सरी. ये.
थांब ना एक सेकंड.
गाणी वगैरे लावली जात आहेत आणि इकडे आता मी हे करणार आहोत सेलिब्रेशन. 12 वाजलेत.
हे काय लिहिलंय? Happy anniversary.
कॅमेऱ्याने दाखवू शकतो.
हो. आता म्हणता असा.
मी एक आयडिया केलेली.
आपल्याकडे आज केक नाहीये, पेस्ट्री पण नव्हती, तर गुलाबजामुन मागून ठेवलेले. प्रणयसाठी थोडं सरप्राईज होतं ते. Happy anniversary.
मस्त गुलाबजामुन आहेत. Happy anniversary. आता हे मी खाणार ते मी खाणार.
मी खाणार.
Right. Congratulations and celebration.
आता असं.
हे पण करते.
हा, चल.
उलट पुलट पुलट.
कुत्रे.
नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. बाप रे, एवढी थंडी आहे. सकाळ सकाळी आंघोळ केले, नाक बी लाल बघा कसं झालंय. हो, बेकार. आम्हाला आंघोळ पण करूशी वाटत नव्हती, पण आता केलेली आहे. बेकार बेकार आंघोळ करता एवढी थंडी लागते ना कडाक्याची, तुम्ही करूच शकत नाही आंघोळ इथे. कसे काय लोक इकडची आंघोळ करतात काय माहिती. पण आज आहे आपला दुसरा दिवस. आपल्याला आता सोलंग व्हॅलीला जायचं आहे. तिकडे बर्फ आहे की नाही आपल्याला बघायचं आहे आणि एन्जॉय करायची आहे. चला आता पहिलं तर आपला नाश्ता येईल, त्याच्यानंतर बाकीचं पुढचं मी तुम्हाला हळूहळू दाखवेन.
ह्याच्याने करेल आणि अशी करा.
बघू शकता आपला आजचा पोशाख. आणि इकडे श्वेताने मस्त स्ट्रेटनिंग वगैरे केली केसांची. श्वेता असे
प्रणयने केली आहे स्ट्रेटनिंग, बघू शकता. आता तो टेम्पररी स्ट्रेटनिंगचा ऑर्डर स्वीकारेल. ती मस्त केलंय.
तर असं काही रूम आहे. आणि आता हा बघा, आज ऊन पडलंय आणि हा व्ह्यू बघा, इथून आम्हाला मस्त व्ह्यू आहे. हो, काय पहाड दिसतायत. आणि इथं आपला नाश्ता, इथं आपण नाश्ता करणार आहे बसून. हे बघा, असं इथून बसून हा व्ह्यू एन्जॉय करायचा. हा व्ह्यू, हो, पहाड. इथे खाली ऍपलचे आहेत झाड. याला बघा फुलं वगैरे आलेत, पानं वगैरे आता ह्या सीझन मध्ये लागतील. नाश्त्यामध्ये काय काय बघा, इडली, सांबर आणि अंडी. आणि हे काय आहे मला नाही माहिती. खायचं काम करायचं बस.
एकदम ऑसम व्ह्यू आहे, ऑसम. थोडं सूर्य वरती आला म्हणून, पण सूर्य खालती होता तेव्हा आम्ही झोपलेलो. हा आपला व्ह्यू दाखव हॉटेलचा, किती मस्त व्ह्यू.
आकाशी चंद्र चांदण्या ओढून मी काणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला.
डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे ना अर्थ जीवना.
उजळे तुझ्या हसूने कण कण, अन चंद्र हे हातीचे काकण.
आम्ही झालोय तयार आणि आता चाललोय सोलंग व्हॅलीला. हो हो, आमचं ड्रेसिंग बघा, भारी.
तेरे संग इश्क तारी है, तेरे संग एक खुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग बेकरारी है. तेरे संग इश्क तारी है, तेरे संग एक खुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग बेकरारी है.
तर आता आम्ही निघालेलो आहे आणि इथे चाय पिण्यासाठी थांबलेलं आहे आपल्या हॉटेलमध्येच, कॅन्टीन एरिया. आणि हा इकडचा समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. इथे आम्ही बसलो आहे.
किचन खूप मस्त आहे.
किचन भारी आहे आणि हा व्ह्यू बघा.
तर आत्ताच आपला चहा आलाय. मस्त बाहेर व्ह्यू बघून मस्तपैकी घोटूया चहा.
मस्त गरम गरम.
गरम गरम, बाहेर थंड, पाणी गरम, मस्त. मस्ती झेंडू मस्त दिलाय तुम्ही चाय. त्या गाडीमध्ये बसलोय आम्ही, चाललोय कुठे? सोलांग व्हॅली.
सोलंग व्हॅली.
हे हॉटेल आहे इकडे आपलं, इथून खाली आलो, हे हॉटेल इकडे बघ.
तर आपण किती उंचावर होतो ते दिसेल असं.
खूप खाली जायला लागतं. आणि हा व्ह्यू आहे इथून, आणि इकडून खूप खाली जायला लागतं, <laughs> पूर्ण उतार आहे.
तिथे किती छोटी घर दिसते.
इकडे बघा, आता आम्ही खाली उतरतोय तर इकडे ह्या साईडला हिडिंबा टेम्पल आहे आणि इथेच खाली मॉल रोड आहे, जवळपासच आहे आम्हाला सर्व. म्हणजे कधीपासून उठसूट आम्ही,
आपण जेव्हा ह्याच्यासाठी स्पेशल येऊ तेव्हा एकदा मस्त वाला करूया.
पण आपण उठसूट इकडे येऊ शकतो फिरायला.
हा, बेकार म्हणजे एकदम बेकार थंडी होती एकदम. असं नळातल्या पाण्याने पण शॉक लागत होता हाताला झन करून.
हिला बर्फ बघून माझा हात पकडला बघा.
बर्फ बघितल्यावर चीज झालं.
चीज झालं. याक बघ, याक बघ, याक बघ, याक. जवळ जवळ बर्फ दिसतोय आम्हाला.